शेतकरी बांधवांनो, आम्ही आलेलो आहे नायगाव या गावामध्ये, तालुका कळंब. तर हे जी काही गाव आहे तर ह्याला पाण्याचं असं कुठलंही मोठं धरण किंवा बॅरेज असं कुठलंही पाण्याचं साधन नाही आहे. इकडचे ऊस हे 100% विहीर आणि बोरवेलच्याच आधारे जे आहे ते इथं जोपासले जातात. ठिबक सिंचनाचा अवलंब केलेला आहे, पण चांगल्या ज्या आहेत ते गोष्टी शेतकरी बांधव इथले करतात. तर त्यातलीच एक जो भाग इथं आपण पाहतो आहे, तर ह्या शेतामध्ये जे आहे ते इथून तिथून सगळं जे पूर्ण ह्या रिकाम्या सरीमध्ये जे आहे तर त्यांनी मोठी बांधणी केल्याच्या नंतर आच्छादन म्हणजे मल्चिंग होण्याच्या अनुषंगानं जी काही रब्बीतला हरभरा आहे त्याचं जे काही राहिलेलं भुसकट आहे तर ते पूर्णपणे शेतामध्ये पसरून टाकलेलं आहे, त्याचं आच्छादन केलेलं आहे. तर ते कशा पद्धतीने केलं आणि त्याचे काय फायदे संबंधित शेतकरी महोदयांना झालेले आहेत, तर त्या संदर्भात आपण चर्चा करू. तर नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. राजूभाऊ बाबुराव खोत.
ओके. तर हे व्हॅरायटी आहे MS 10001. तर तुम्ही हे जे काही केलेलं आहे, हे जे काही हरभऱ्याचं तूप टाकलंय तर कशा पद्धतीने टाकलंय आणि त्याला किती वेळ लागला तुम्हाला, समजा एक सरीला किंवा अर्धा एकराला असं?
आम्ही हरभऱ्याचं बुसकट मळलेलं ट्रॅक्टरमध्ये आणलं, ऊसाच्या कडेला बाजूला टाकलं.
बर. हो.
नंतर पुन्हा आम्ही चवाळे घेतले. चवाळ्याने प्रत्येक सरीला फिरून पसरून टाकले.
बर.
आणि ह्या एक अर्धा एकरला टाकलेला आहे.
हम्म हम्म.
अर्धा एकरसाठी आमचे 2 दिवस गेले.
अर्धा एकराला दोन पुरुषांना 2 दिवस, पूर्ण दिवसभर ह्याच्याच कामात होता का?
दोघाचे 2 दिवस गेले. 2 दिवस, हो, 2 दिवस. नाही नाही, पूर्ण दिवस नाही, दुसरं काम बघत बघत गेलेलं आहे.
हा, दुसरं काम बघत बघत केलंय.
हो, म्हणजे एका दिवसात होते म्हणायचे दोघांचे.
दोन माणसाला ट्रॅक्टरमध्ये भरून आणून इथं टाकणं जे आहे ते दोन पुरुषांना अर्धा एकर 2 दिवसामध्ये होतंय.
हो, टाकून टाक. 2 दिवस, हो, 2 दिवसात होते दोन्ही.
म्हणजे हा अर्धा एकरला 4 माणसं लागतात म्हणायचं.
दोन आणलं बिन टाकलं बी. चार.
तर काय हे टाकल्याच्या नंतर तुम्हाला काय वाटतंय, जिथं टाकलं नाही आणि जिथं टाकलंय तिथं काय फरक वाटायलाय?
जिथं टाकलं नाही तिथं रान लवकर वाळतंय आणि रानाला बळ पडते.
हा. बर बर.
आणि जिथं बुसकट टाकलंय तिथं रान गार राहतंय.
हो. हा.
आणि नाही टाकलं तिथं उकरून बघितलं तर नुसती कोरडी माती निघते, वाळलेलं रान होते.
होय.
आणि बुसकट टाकलेलं आहे तिथं उकरल्यानंतर खाली ओलं निघत आहे, तिथली ओल टिकून राहते.
ओलं निघत आहे, टिकून राहते.
ह्यासाठी आम्ही आच्छादन केलंय.
बरोबर आहे. तर शेतकरी बांधवांनो, मातीचं जे काही आपण म्हणतो टेम्परेचर तर ते वाढू नये, तर या अनुषंगानं अशा पद्धतीचं आच्छादन आपण करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं जे आहे ते एक महत्वाचा विषय, तण पण कमी होत आहे, तण सुद्धा उगवून येत नाही आणि बर टाकलं होतं.
तण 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 बी येत नाही. आणि प्रत्येक वर्षी टाकतो मी. गेल्या वर्षी बी सोयाबीनचं बुसकट टाकलं होतं. टोटल बुसकट मी टाकलं, सगळ्या प्लॉट टाकलं होतं मी.
बर.
हो, सगळ्या लय फायदा, नंबर एक फायदा चांगला आहे.
तर त्याचा फायदा हा म्हणजे ऊस कमी पाण्यामध्ये जोपासता येत आहे का?
कमी पाण्यामध्ये जोपासता येते, जोपासता येते.
जोपासता येत. तर हे शेतकरी महोदयांचा अनुभव शेतकरी बांधव. दुसरा विषय, अशा ठिकाणी ज्यावेळेस आपण न कुजलेलं हे टाकतो त्यावेळेस फक्त काळजी एवढीच घ्यायची की CN ratio maintain होण्याच्या अनुषंगानं आपण 13-0-45 किंवा युरियासारखं जे आहे ते ड्रीप वॉटर आपण जे आहे ते खत जर सोडलं तर तिथं pH maintain होऊन याची कुजण्याची प्रक्रिया जी आहे होईल आणि त्याच्यामुळे एखादी स्पर्धा जो काही होत असते तर ते होणार नाही. ह्याच्यासाठी आपण पुढच्या उपाययोजना ज्या आहेत त्या आपण कराव्यात.
आणि ह्याच्यामुळं सर गांडुळाचं सध्या प्रमाण वाढतंय.
मात्र हां हां वाढतंय का?
वाढतंय गांडूळ बघितलं मला भुसभुशीत होते.
बर, ते जमीन भुसभुशीत राहती, गांडुळाला हे खाद्य म्हणून कामी येत आहे आणि गांडुळांची संख्या सुद्धा जी आहे ते वाढते.
वाढते वाढते.
आणि एकूणच म्हणजे दुसरा विषय ह्याच्यामुळे आणखीन एक आहे की हे इथंच कुजल्यामुळं जीवाणूंची संख्या वाढते, जमीन भुसभुशीत व्हायला मदत होते.
जीवनशा वाढते वाढते, भुसभुशीत होते. हो हो.
बरोबर आहे. तर चालू राहू द्या. तर शेतकरी बांधवांनो, चालू आहे ना? हां. तर शेतकरी बांधवांनो बघा, हे प्रत्येक लाईनला जे आहे ते ह्यांनी अशा पद्धतीनं आपण जर पाहिलं तर उत्कृष्ट पद्धतीनं जे आहे ते हे आच्छादन केलेलं आहे. आणि प्रत्येक लाईनला, एकाच लाईनला नाही, तर मी दाखवेन तुम्हाला की प्रत्येक लाईनला जे आहे ते ह्यांनी हे अशा पद्धतीनं जे आहे ते हे आच्छादनाचे जे आहे ते वापर जो आहे तो इथं <clears throat> करून घेतलेला आहे. त्याच्यामुळे जसं त्यांनी यापूर्वी सांगितलं तसं जमिनीमध्ये ओलावा जर पाहिला तर मुतकावल जे आहे ते आपल्याला इथं एकदम चांगली जी आहे ते इथं ह्या आच्छादनामुळं भेटते. तर प्रत्येक लाईनला हे ह्यांनी हे आच्छादन केलेलं आहे. तर ज्या ठिकाणी आच्छादन केलेलं नाही तर काही अशा पद्धतीने जे आहे ते हे भळी जे आहे ते पडतात, ह्या भेगा जे आहे ते पडतात आणि ह्याच्यातून जे आहे ते रान कडक होऊन जे आहे ते आपलं इव्हॅपोरेशन लॉस जे काय आपण म्हणतो तर ते ह्या गोष्टी इथं होत असतात शेतकरी म्हणून.
तर बळी येतात, भेगा पडतात, रान कडक होतं.
त्याच्यामुळं आपण आच्छादन जे आहे ते करणं अत्यंत आवश्यक आहे.